राज्य सरकारच्या योजनांवर काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी जोरदार टीका केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कर्जमाफीसंबंधी वक्तव्यानंतर त्यांनी सरकारला घेरले. शासकीय आर्थिक नियोजन, महिला लाभार्थ्यांचे थकीत अनुदान, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यावर त्यांनी सरकारची पोलखोल केली आहे. काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. लाडकी बहीण योजना निवडणुकीपूर्वी प्रिय, आता सावत्र झाली, अशी टीका त्यांनी आज माध्यमांशी बोलताना केली आहे. एप्रिलचा हप्ता न मिळाल्यामुळे महिलांमध्ये नाराजी असल्याचंही त्यांनी सांगितलं. कर्जमाफीचं आश्वासन मी दिलं का, असा प्रश्न विचारणाऱ्या अजित पवारांवरही त्यांनी टीका केली आहे. सरकार निवडणुकीची वाट बघून कर्जमाफी करत असेल तर निवडणुका घेऊन ती जाहीर करा, असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीपूर्वी होतील, अशी आशा पाटील यांनी व्यक्त केली आहे. भाजपमध्ये गेलेल्या संजय घाटगे यांच्यावरही त्यांनी संयमित प्रतिक्रिया दिली.
हात झटकलेत, अजितदादांनी हात झटकले.
मी तर दिलेले नाहीत, हात झटकलेत काय?
नाही, आता ज्यावेळी सरकारमध्ये सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, सामुदायिक जबाबदारी असते. ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल त्यावेळी म्हणतात ही सामुदायिक जबाबदारी आहे. मी उत्तर देतोय म्हणजे ते सामुदायिक आहे असं तिघेही म्हणतात. मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जाहीरपणे सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तोच व्हिडिओ आम्ही परत सगळ्यांना दाखवतोय की तुम्ही बोलला होतात ते करा, एवढीच आमची मागणी आहे.
आपली देखील आता बुधवारी ऑनलाईन एक बैठक.
दादांचा स्वभाव आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, दादा ताबडतोब हायपर होतात. त्यामुळे माझी विनंती आहे त्यांना की शेतकऱ्यांची बाजू समजावून घेतली पाहिजे, त्यांचं भावना समजावल्या पाहिजेत. रत्नागिरी नागपूर हायवे असताना या हायवेची गरज नाही. सांगलीचा मेळावा आमचा 4 तारखेला होता, परंतु दुर्दैवानं तो पुढं आम्ही ढकलला आहे. परंतु पुढच्या 3 दिवसामध्ये राज्याची ऑनलाईन बैठक आम्ही घेतोय. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता विरोध त्या ठिकाणी चालू नाही. मला वाटतं एकूणच राज्यकारभारच वेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे. कुणाचा पायपोस कुणाला या ठिकाणी नाही, हे वारंवार झालेल्या निर्णयामधून या ठिकाणी दिसतंय. अनेक निर्णयाच्या फायली आता त्या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी जाणार आहेत. काही फायली शिंदे साहेबांच्याकडून मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहेत, काही फायली उपमुख्यमंत्र्यांच्याकडे जाणार आहेत. आता फाईललाच कळेना की नेमकं कुठल्या वाटेनं जावं की मंजुरी मिळेल, आणि त्यामुळे एकूणच गोंधळाचं सावळा गोंधळ म्हणतोय असं वातावरण राज्यात आहे.